दरवर्षीप्रमाणे यंदाही वर्षी जश्ने ईद ए मिलादुन्नबी निमित्त नई जिंदगी जकवान हॉल येथे युवा सामाजिक व बहुउद्देशीय संस्थेमार्फत खतना कॅम्प आयोजित करण्यात आले होते. यामध्ये M I D C police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाघमारे साहेब, संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्यामभाऊ कदम, प्रभागचे नगरसेवक बाबा मिस्त्री, नुरुद्दीन मुल्ला, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष नसीरभाई खुदादे, पैगंबर मुजावर, पीरसाब अमलीचुंगे, पत्रकार शहानवाज शेख, शाहरुख खुदादे, इमाम जमादार रऊफ शेख, शरीफ बागवान, कयूम केके, दौला शेख, समीर पठाण, जावेद शेख, अजय उडानशिव, जमीर फनीबंद, मैनुद्दीन मुजावर, नसीर पत्तेवाले, इसाक शेख, सोहेल अमलीचुंगे, फेरोज शेख, शाहिद नदाफ, तौफिक मुजावर, खाजा पानगल, नवाज नेता, फिरोज मुजावर, सोनू इंगळे, सलमान शेख, अमीर पठाण, तन्वीर मुल्ला, आसिफ औंजकर, दाऊद पठाण, जहीर कोतकुंडे व संस्थेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. या कॅम्पमध्ये एकशे पंचवीस चिमुकल्यांनी सहभाग नोंदवला.